श्री वंदन या ठिकाणी थोर वयाना ज्ञाना गुणाना असे तुम्ही सगळे महात्म्या तुम्हा सर्वांचा विशेष करून आपले ताज्या या ठिकाणी असणार तुमच्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन खर जर विचार केला या ठिकाणी बसण्याची माझी पात्रताच नाही महाराज जे सूचक आहेत खरंच जे सूचक आहेत त्यांनी सांगितलं तुम्हाला आणि मी वाचायला बसणार आहे खरं विचार केला तर सूचक परंतु त्यांनी मला या ठिकाणी सांगण्यासाठी बसवलं आपल्याकडे लहानपणा घेतलाय पाहिजे लहान होणे लहान या न्यायानं त्यांनी आपल्याकडे लहानपणा घेऊन वाचण्यासाठी बसलेले असो कथानक असं चालू आहे संयोजकांनी सांगितले आभार आलाय आभार आल्यामुळे चावट्या वेगा जाऊया या ठिकाणी कथानं कोण असं चालू आहे देव कसा आहे चितगण आहे आनंद गण आहे देवाचं स्वरूप कसं आहे याच वर्णन आणि या ठिकाणी सांगू लागले राम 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 नेवलं

त्यावेळेस असणार आनंदाला पारावा नाहीये राम गोले राम परमानंद राम राम आनाम गोत्राचे लगे मरात शिला लगे मरात शि या ठिकाणी राम नाम असणार अति पवित्र आहे महाराज गोत्र असणार पवित्र आहे नाव असणार निर्मळ आहे किती म्हणून त्या नावाचा महिमा सांगा महाराज स्वयं धाने सांगितले जाऊ तसा ज्ञान किंवा मध हे ज्ञान माने ना मध्ये ज्ञान माने ना या ठिकाणी सगळ्याच्या हृदयामध्ये हसवलेला रामाय महाराज सगळ्याच्या हृदया हृदयामध्ये भरून सगळ्या गटामध्ये भरून उरलेला तो राम आहे आज भगवंतचा नामाचा म्हणे डोळा जगती डोळ्या सत्या प्रती न म्हणावे सत्या प्रती न म्हणावे आता या ठिकाणी वेदांती आहे वेदांचे असणारे त्यांनी बोलू लागलेले आहे की या ठिकाणी असणार सत्य असत्य सत्य कोण मानले आहे आपल्या हृदयामध्ये असणारा राम आहे तो असणारा चितगण आहे निर्गुण मन सिश्री आमचे साधणारा वृंदादे त्या वृंदाते काही मिळते जस माप्त गंगा असणार निर्गुण निर्गुणत आहे पहिल्यांदा सांगितलं नाहीये तुला निर्गुण म्हणून या न्यायाना असणार या ठिकाणी आणि त्या रूपाचं वर्णन पूर्ण वर्णन नाम वर्णन आणि करू लागले माझी तुझ्या